रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेऊर कुंजीरवाडी आणि आळंदी म्हातोबाची पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार युवराज काकडे यांचा प्रचार सध्या शिगेला पोहोचला आहे. गावोगावी होत असलेल्या बैठका, घराघरात पोहोचलेले संपर्क आणि कार्यकर्त्यांची मजबूत फळी यामुळे मतदारांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. आरोग्य दूत युवराज काकडे यांनी गेल्या काळात राबवलेली विकास कामे, सामान्य जनतेशी असलेला थेट संपर्क आणि समस्यांबाबतची ठाम भूमिका यामुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. विविध समाज घटक, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना जाहीर पाठिंबा मिळत असून सध्याचे राजकीय वातावरण पाहता युवराज काकडे यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. यावेळी युवराज काकडे यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाचा कार्य अहवाल जनतेसमोर मांडला, तसेच पुढील 5 वर्षाचे विजन रॉयल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. पाहुयात युवराज काकडे काय म्हणाले.
आज आमच्या थेऊर जिल्हा परिषद गट आणि थेऊर पंचायत समिती गणाचे आम्ही दोन्ही उमेदवार कोमलताई आव्हाळे आणि मी स्वतः युवराज हिरामन काकडे आज आळंदी गाव भेट दौऱ्याला आम्ही कालपासून सुरुवात केली. आज दिवसभर गाव भेट दौरा झाला. नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. नागरिकांचा प्रतिसाद हा विकास कामांना आहे. विकास कामांच्या मदत करणारे लोक किंवा विकास कामे करणारे लोक ही लोकांना हवी आहेत. याच अनुषंगाने मागील 5 वर्षाच्या कार्यखंडामध्ये काही काही कामं केलीत त्याचा एक उजळता आढावा या कार्य अहवालाच्या माध्यमातून आम्ही घेतलेला आहे. या माध्यमातून जी काही 5 वर्षात केलेली कामं आहेत थोडक्यात त्याचा कार्यपरिचय या निमित्तानं आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर वेगवेगळ्या माध्यमातून जे काही गोरगरीब रुग्णांना मदत केलेली आहे किंवा ज्यांना हात नाही आहेत त्यांना हात दिले, ज्यांना पाय नाही त्यांना पाय दिले, केलेले रस्ते असतील किंवा बाकी इतर ओव्हरऑल केलेली कामं, पन्हाळा पावनखिंड असेल किंवा थेऊरमधील रस्त्यांची कामं, लाईटची कामं, पाण्याच्या टाक्यांची कामं, तीर्थक्षेत्रांची कामं, परत त्याच्यानंतर पुनावालाच्या माध्यमातून सिरम ग्रुप करणं आपण थेऊरमध्ये सर्व जिल्हा परिषद शाळांना पिण्याच्या पाण्याचे आरो दिलेले आहेत. त्याचसोबत सगळ्या गावांच्या शिवेचे रस्ते असेल, जसं की त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं की थेऊर नायगाव शिवरस्ता असेल, त्यानंतर होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, त्यानंतर थेऊर परिसरातील सर्व अंगणवाड्यांतील विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तक असेल, दप्तर असेल, हा देण्याचा कार्यक्रम. म्हणजे ओव्हरऑल हे जे काही याच्या मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जी जी काही केलेली कामं आहेत ती सगळी कामं या अहवालाच्या माध्यमातून मांडलेली आहेत आणि हा 5 वर्षात केलेला लेखाजोखा हा जनतेसमोर मांडलेला आहे. त्याचसोबत येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यखंडामध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील किंवा पंचायत समितीच्या उमेदवार असतील, हे निवडून आल्यानंतर काय काम करणार आहेत याचाही जाहीरनामा हा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये निवडून आल्यानंतर आम्ही हे थेऊर असेल, थेऊरमधील काही काही विकास कामं करणार आहे किंवा त्याच्यानंतर कुंजीरवाडी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.